बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, उस्मानाबाद धाराशिवचे खासदार ओमदादा, धाराशिव म्हणण्यापेक्षा कळंबचे आमदार कैलासदादा, त्यानंतर सर्वात ज्येष्ठ माझे नेते आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, बीड केजकडून आलेले सगळे पदाधिकारी आणि आपल्या धाराशिवमधून आलेले सर्व बँकेवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बँकेचे सर्व कर्मचारी. या बँकेची स्थापना 1997मध्ये झाली आणि प्रत्यक्षामध्ये पहिली शाखा कळंब येथे 1998मध्ये सुरू केली. बँक सुरू करताना असंख्य अडचणी आल्या. एवढ्या अडचणी की कळंबच्या लोकसंख्येच्या ग्राउंडवर या बाकीच्या सगळ्या बँका झाल्या होत्या आणि आमची बँक रिजेक्ट झाली. आणि ही रिझर्व्ह बँकेनं रिजेक्ट केल्यानंतर मला बरेच जण लातूरचे काही CA वगैरे मित्र म्हणायचे, आता होतच नाही तुमची बँक. आणि आम्ही बी जिद्दीला पेटल्यानंतर ते करून दाखवत असतो. आणि मग आम्ही बऱ्याच ठिकाणी सुरुवातीला पवनराजे साहेबांनी आम्हाला डॉक्टर साहेबाकडे नेलं, डॉक्टर साहेबाचं पत्र दिलं, पवार साहेबाला भेटलो, प्रत्येक ठिकाणी गेलो. आणि शेवटी आदरणीय बापूसाहेब काळदाते आणि मधु दंडवते यांनी, चिदंबरम साहेब फायनान्स मिनिस्टर होते, जे गव्हर्नरला बोलून या बँकेला परवानगी मिळवून दिली. म्हणजे जवळजवळ 95 पासून 98 97 पर्यंत आम्ही ह्या बँक काढण्यासाठी झटत बसलो की त्यावेळेस आमच्या घरचे वैतागून म्हणायचे. 94ला माझं लग्न झालं होतं आणि 95 ते 98 मी बाहेर फिरत होतो. खासदार साहेबाला अनुभव असेल बाहेर फिरताना काय होतं. आणि एवढ्या परिश्रमातून बँक आणली. आणि नंतरही आमचा एक थोडासा चुकीचा भेटलेला मित्र, त्याच्यामुळे एक 5-7 वर्ष आमची वाया गेली. आणि त्याच्यानंतर बँकेने जी प्रगती करायला चालू केली ती अतिशय नेत्रदीपक अशी प्रगती, आणि कुणीही मोठ्यांचा आशीर्वाद नसताना ही प्रगती केलेली आहे. ज्या शाखा आपण काढल्या सुरुवातीला, ज्या ठिकाणी आपल्या जनतेला, गोरगरीब समाजाला गरज आहे अशा ठिकाणी, म्हणजे बारक्या ठिकाणी वाशीला काढली, येरमाळ्याला काढली, परांड्याला काढली. आणि आता या वर्षीच्या 2 शाखा मात्र जरा थोड्या मोठ्या, एक जिल्हा म्हणून आपल्या धाराशिवला आणि दुसरी बार्शी जी मोठी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी ओपन पुढच्या आठवड्यामध्ये होईल. तर ही जी बँक आहे या बँकेमधून मला वाटतं सुरुवात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची जी कर्ज वाटप आहेत ही कर्ज वाटप सगळ्यात जास्त आणि सगळ्यात अगोदर सुरुवात आपल्या बँकेनं केली. त्याचबरोबर गेल्या वर्षी OBC आर्थिक विकास महामंडळ तयार झालं, त्याच्यातूनही तशीच स्कीम, म्हणजे ज्यात व्याज परतावा जर त्या कर्जदारानं 5 वर्ष तो व्यवसाय चालू ठेवला तर तो व्याज परतावा मिळतो. त्या दोन्ही स्कीममध्ये आपण कर्ज वाटप केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातील आणि शेजारच्या बीड जिल्ह्यातीलही, नाहीतर म्हणायचे बीड जिल्ह्यात माझ्या दिलं नाही, दिलं त्यांच्याकडे, तर बीड जिल्ह्यातीलही बऱ्याच जणाला या योजनेचा फायदा झालेला आहे. आता फक्त धाराशिव कमी होतं, ते सुद्धा इकडं आपण पोचलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा लहान होतकरू तरुण जे आहेत, जे इकडं तिकडं भटकत फिरतात, त्यांना भांडवल पुरवून व्यवसायात उद्योगामध्ये पुढं आणण्याचं काम आपण नक्कीच करू. आता होतं काय की काल परवा त्या बीडची एक कळमची बातमी वाचली असेल, कुठली तरी पतसंस्था, त्या पतसंस्थेला आमचे वार्ताहर मित्र सुद्धा बँकच म्हणतात आणि त्याच्यामुळं होतं काय, ते बुडालं की सगळ्याच बँकावर त्याचा दुष्परिणाम होतो. तर आपण ज्या बँकेमध्ये ठेव ठेवायला थोडीशी लालच, एक 2-3%, 4%, 5% जास्त व्याज द्यायला लागलेत म्हणून त्या ठिकाणी गुंतवणूक न करता ज्यांचं क्रेडिट चांगलं आहे, ज्या बँका किंवा ज्या पतसंस्था चांगल्या पद्धतीने चालवल्या जातात अशाच ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी आपले पैसे ठेवा, त्या ठिकाणी पैसे गुंतवा. नाही तर काय होतं, बरेचदा अनुभव असा घेतो की पैसे ठेवायला नॅशनलाइज बँकेत जातात आणि कर्ज मागायला कोऑपरेटिव्ह बँकेत येतात. असंही न करता, कारण नॅशनलाइज बँक सर्वसामान्याला नाही, ते अमिताभ बच्चनला देईल, अदानीला देईल, अंबानीला देईल, आणखी वरच्या लोकांना कर्ज पुरवठा करील, तुम्हा आम्हाला कर्ज द्यायला त्या रिकाम्या नाहीत. ह्याच ज्या लहान बँका आहेत, ज्या आपल्या बँका आहेत, या आपल्या बँकाच तुम्हाला कर्ज देणार आहेत आणि त्यामुळं सर्व व्यवहार या आपल्या बँकेतून आपण करावेत अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक थोडक्यात संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साहेब.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.